महाराष्ट्रातील प्रत्येक स्पर्धा परीक्षा आणि नोकरीची माहिती आता तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळवा. लगेच खाली दिलेला नंबर योद्धा नावाने सेव्ह करा आणि व्हॉट्सॲपवर मेसेज करा.
पायातल्या चपलेमुळं, आपल्या बापाच्या अंगातल्या फाटलेल्या बनेलीमुळं, आपल्या बापाच्या गळ्यात असलेल्या रुमालामुळं आपल्या बापाला पत्रिका पण आली नाही. त्याचं एकमेव कारण फक्त गरिबी आहे. मग ती बदलायसाठी आता मेहनत नाही घ्यायची तर घ्यायची कधी? वेळ वाया का घालायचा? हे करत असताना मात्र दलिंदर मित्रापासून लांब राहा. मित्र सर्वात डेंजर. आणि येड्या मुड्यांपासून लांब राहा, कारण त्याच्या डोक्यात काय चालतंय हे कधीच आपल्याला कळत नाही. रस्त्यात पाहताना तुम्ही मानसिक रोगी लोक पाहिले असतील, मानसिक रोगी है ना, पॉलिथिन असती, तुमच्याकडून काही बी घेते त्या पॉलिथिनमध्ये टाकते, काही बी घेते पॉलिथिनमध्ये टाकते. आणि त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल खांब्याला फोन लाव कान लावतंय, मोदी साहेबाला फोन लावतंय. येडं आहे ना ते, येड्याच्या डोक्यात काही चालतंय. इथं काही काही बसलेत, माझ्याकडे पाहिलेत, मला दाखवायलेत, मी सरकड आमचं चांगलं लक्ष आहे, पण त्याच्या डोक्यात दुसराच विचार चालू आहे. आज ग्राउंडला जायचंय, ती काल आली होती, आज येते का नाही, पहिल्यांदाच आमच्या ग्राउंडकडे दिसली होती. एक जण मला ती पहिले आपल्या क्लासला होती, आता दुसऱ्या गेली. काही काही त्याच्यात बेजार आहेत आणि काही काही जागतिक हनुमान जयंतीचे अध्यक्ष आहेत, ते काही घेणं नाही जगात काय चालू आहे, कसं चालू आहे. इथं महिला मंडळ आहे, पोरीचा तर विषयच खलास. तुमच्याबद्दल न बोललेलं बरं. फक्त एकच विनंती आहे, समय तुम्हाला वेळ कमी आहे, दोन वर्ष तीन वर्षे, चौथ्या वर्षापर्यंत बाप तयारी करू देत नाही. का? लग्न, भावकी नावाचा दलिंदर प्राणी, तुमच्यासाठी पाहिलेला पोरगा है ना, बढियापैकी डाटा तयार होतो, तो असा फोटो तयार होतो गुटगुटीत, तुझं नाव, तुझा डाटा, तुझ्या मामाचं नाव, तुझी हाईट, उंची, रास, डाटा तयार होतो. कळलं का? आणि मग तू हा केलं नाही, आता या टायमाला अभ्यास केला नाही, व्हॉट्सअपकडे बिझी राहिली, तर मग तुहा बाप लग्नात तुला शिलाई मशीन देतो, चल दे मग खटाड खुटूड खटाड खुटूड, लगेच तुझ्या घरावर पाठी, येथे पिकोफॉल करून मिळेल. लगेच तुझ्या घरावर पाठी, येथे पंजाबी ड्रेस शिवून मिळेल. पोरगी लयच हुशार असेल तर ब्युटी पार्लर, पेशंट कमी, हीच पेशंट चोवीस तास. विनंती एकच आहे पोरी हो, पोरायला सांगितलं बाबा एड्या मुड्याच्या नादी लागू नका. सध्या महाराष्ट्रात तेच वातावरण बिघडलेलं आहे, थोडं राजकारणापासून बाजूला जा. धर्म जातीचा चष्मा उतरा. सर्वात मोठा धर्म मानवता आहे, तो मानवता धर्म प्रेरित करा. छत्रपती शिवाजी महाराज हे दिसल्याच्या नंतर पहिल्यांदा मानवता प्रेरित झाली पाहिजे. स्वराज्यामध्ये प्रत्येक जाती धर्माचे लोक होते. काही बांडगुळं जाणून बुजून शिवाजी महाराजांवर बोलण्याचा प्रयत्न करतात, काही भिकार चोटांना व्हायरल व्हायचं असते म्हणून ते बोलत असतात. पण इथून पुढे एक गोष्ट लक्षात घ्या, शिवाजी महाराज असतील किंवा महाराष्ट्रातला कुठलाही विचारवंत समाजसुधारक असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, यांच्याबद्दल बोलणाऱ्या कुठले बांडगुळ अवलादी असतील तर जिथं भेटल तिथं त्याला एकदा धुवा, त्याला नीट करा. त्याच्यात व्यक्ती सापेक्ष भेद करू नका. हा या जातीचा आहे म्हणून बोलायचं नाही आणि तो त्या जातीचा आहे म्हणून बोलायचं नाही. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे अस्मिता. का अस्मिता? तुमच्या घरामध्ये तुमच्या आजाचा फोटो नाही, तुमच्या घरामध्ये तुमच्या पंजोबाचा फोटो नाही. का? आजानं धतुरा केलंच काय? आजानं अख्खं गाव खाल्लं, आजानं केलं काय? बरोबर आहे की नाही? अरे पण तीनशे त्र्याण्णव वर्षानंतर महाराष्ट्रातल्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये घोड्यावर एक तेज पुरुष बसलेला आहे, चेहऱ्यावर तेज आहे, हातात लखलखती तलवार आहे, स्वराज्य स्थापनेचा हेतू मनामध्ये आहे. त्या बापाचं नाव छत्रपती शिवाजी महाराज आहे. तीनशे चौऱ्याण्णव वर्ष झालेत <clears throat> महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एक नाव आहे. एकशे बत्तीस वर्ष झालेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये एक बाप माणूस उभा आहे, हातात संविधान आहे, बोट असं वरती आहे, भिवू नको मी तुझ्या पाठीशी म्हणणारा आपला बाप आहे. त्या बापाचं नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे. हे आपण विसरता कामा नये. आपल्या घरात तिसऱ्या पिढीचा फोटो नाही. का? तिसऱ्या पिढीनं आपल्यासाठी केलंच काही नाही. म्हणून पोरं पहिले आपले आदर्श चेक करा. दलिंदर लोकांच्या संगतीत राहू नका. जरासं रीलच्या नादी लागू नका, रिअल होण्याचा प्रयत्न करा. स्टेटस ठेवल्यानं माणसाचं स्टेटस बनत नाही. ज्याचं स्टेटस असते लोक त्याचं स्टेटस स्टेटसला ठेवतात. म्हणून पहिले स्वतःचं स्टेटस बनवायचं शिका. तुमचा रिझल्ट लागला पाहिजे, लोकांनी तो शोधला पाहिजे, अख्ख्या गावातल्या लोकांनी तो स्टेटस ठेवलं पाहिजे. नाही तर आपला बाप आहे गावामध्ये सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातो, गावामध्ये सूर्य मावळल्याच्या नंतर घरी येतो. का? तर आपला बाप स्थानिक ठिकाणी कुठं बोलला तर बाजूचे बांडगुळं डायलॉग हाणतात की काका गप बसा, तुम्हाला काही कळत नाही. भावकीतले लोक तुझ्या सोयरिकेसाठी बेजार होतात, तुला रिश्ता आणण्यासाठी बेजार होतात. तू एकच काम आहे, तुहा निकाल लागला पाहिजे. तुहा निकाल लागल्यावर भावकीतले लोक तुहा फोटो जमा करतात, भावकीतले लोक बढियापैकी वर्दीवर तुहा फोटो तयार करतात, भावकीतले लोक तुझ्या बापाचा फोटो घेतात. जिथं गर्दा असतो का तिथं बॅनर टाकतात. तो बाप जे सूर्य उगवण्याच्या अगोदर शेतात जातो का ते बाप नऊ वाजता उठते, त्या मंदिरापाशी जाते, पारापाशी जाते, तो बॅनर लागलेला असते. जे गावातले लोक तुझ्या बापाला म्हणत होते काका गप बसा, तीच लोक तुझ्या बापाला इथं बसा म्हणतात. तो बाप तिथं बसतो, बसता बसता मिशीवर ताव देतो, तुझ्या फोटोकडे पाहून गावातल्या लोकांना सांगतो नाद केला पण आपल्या पोरीन वाया नाही जाऊ दिला, येणाऱ्या काळात ते तुला करायचंय. <clears throat> त्यासाठी कांगणे सरच्या भाषणाची गरज नाही, कारण भाषणानं महाराष्ट्र सुधरत नाही. मी तुम्हाला सिंपल प्रश्न विचारतो, जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात सांगा मला. भारतात. भारतात बी बालाजी भरपूर देव आहेत ना. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात सांगा, कारण असं मरेलवाणी नाही. जोरात. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जोरात. जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जगातले सर्वाधिक जास्त देव कुठे आहेत? जगातले सर्वाधिक जास्त संत कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त प्रबोधनकार कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त कीर्तनकार कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त वक्ते कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त व्याख्याते कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त नेते कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त धर्म कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त जाती कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त सामाजिक संघटना कुठे आहेत? जगात सर्वाधिक जास्त क्रांतिकारक कुठे होते? जगात सर्वाधिक जास्त दलिंदर कुठे आहेत? राईट. काय परिवर्तन झालं? बाराव्या शतकापासून लोक बोलले, मेले, लोक इसरून गेले. बदल काय झाला? जगातले सर्वाधिक जास्त देव या भारतात. कधी ऐकलं का अमेरिकेमध्ये मरियाई आली, बाईच्या अंगात आलं, बाई झुलू लागली, डफडीच्या तालावर डड्डांग आहा टट्टांग ओहो, डट्टांग टट्टांग आहा ओहो. कधी ऐकलं? ऐकलं का? मग जगातले सर्वाधिक देव कुठं? या भारतात. जगातले सर्वाधिक संत कुठं? या भारतात. जगातले सर्वाधिक प्रबोधन प्रबोधनकार कुठं? या भारतात. कीर्तनकार कुठं? या भारतात. वक्ते कुठं? या भारतात. व्याख्याते कुठं? या भारतात. पण मी शेवटी म्हणलो दलिंदर पण या भारतात का? गोरगरिबाचा पैसा लुटणारे भिकारचोट या भारतात. नोकरीला सव्वा लाख पगार असून शेतकऱ्याचे पाच एक हजार मागणारे भिकारचोट या भारतात. <clears throat> सिमेंट रोड गायब करणारे भिकारचोट या भारतात. संडाचं छत गायब करणारे भिकारचोट या भारतात. डांबर रोड गायब करणारे भिकारचोट या भारतात. शाळेची घंटी चोरणारे भिकारचोट या भारतात. शाळेचं हल्लेलं पत्र आपल्या गोठ्यावर नेऊन टाकणारे भिकारचोट या भारतात. दोनशे कोटीची इमारत झाल्यावर कोपऱ्यात थुकणारे भिकारचोट या भारतात. एस टीचे सीट फाडणारे भिकारचोट या भारतात. काचा फोडणारे या भारतात. शाळेची हल्लेली फरची आपल्या घरासमोर नेऊन टाकणारे भिकारचोट. काय बदल झाला? परिवर्तन काय झालं? अरे गेली वर्षानुवर्षे बोंबलेलेत लोक, काय परिवर्तन झालं? अरे जगातला एकमेव देश आहे ज्या देशात भाषणाची दुकानदारी चालती. मी हे आलो पन्नास घेऊन चाललो, काही धतुरा परिवर्तन होणार नाही. एकमेव देश आहे ज्या देशात पानपोईवर ठेवलेला ग्लास साखळ दंडानं बांधून ठेवावा लागतो, ही या देशाची शोकांतिका आहे. पानपोई आहे ना पानपोई, त्याच्यावरला ग्लास साखळ दंडानं बांधून नाही, वेल्डिंग करून ठेवावं लागते. ग्लास न्यायला अमेरिकेचे येते, जपानचा मनुष्य ते ग्लास चोरायला ग्लास नेतय कोण? अरे जगातला एकमेव देश आहे ज्या देशात बँकेतला दोन रुपयाचा बिना ढाकणाचा पेन सुतुळीनं बांधून ठेवावं लागते.
काय धतुरा परिवर्तन झालं. किती लोक बोलून गेले भाऊ. इथं आलं आणि केवळ डायलॉग आणि शेरोशेरी मायल्यान परिवर्तन होते का? मला लोक म्हणतात सर तुम्ही प्रेरणादायी व्याख्याते. ए काहीच म्हणू नको म्हणलो, मोजे चलायला चलू दे. मग ही मलाच काही प्रेरणा भेटली नाही, तुला कुठून प्रेरणा देऊ? है ना? प्रेरणा बिरणा काही नसते. ज्याला माईची साडी आहे त्या साडीला दोन जोडे दिसले, ज्याला बापाची फाटलेली चप्पल दिसली त्या गध्याला काय गरज आहे कोणाच्या भाषणाची? त्याला ताण यावं ना. ही परिस्थिती बदलायची आहे. अरे महाबाप की गाडीत आला पाहिजे. माझ्या बापाची जिंदगी मोटरसायकलवर जाण्यात गेली, माझ्या बापाची जिंदगी पैदल जाण्यात गेली. माझ्या बापाला कधी कोणी लिफ्ट दिली नाही. एक काम आलं पाहिजे, काय झक मारायची मारू, रात्रीचा दिवस करू, दिवसाची रात्र करू, कुठं तरी जाऊ, काम धंदे करू, या गाडी किरायन करू, फाट्यावर आपल्या बापाला बोलू, स्टँडवर आपल्या बापाला बोलू, आपल्या बापाला पुढच्या सीटवर बसू. आपल्या बापानं हात आमरेसवर ठेवला पाहिजे. ती गाडी चौकात गेली पाहिजे. <clears throat> चौकात गेल्यावर खटकन आपण उतरून बाप.